आज आपण snacks बनवणार आहोत. खूपच हेल्दी आणि टेस्टी असं हे snacks आहे, कारण यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, मैदा नाही, त्यामुळे पौष्टिक असं हे snacks तुम्ही एकदा बनवून बघा. kachori समोसा विसरून जाल एवढं चविष्ट असं हे snacks लागतं आणि बनवायला खूप सोपं आहे. घरातील साहित्यापासून तयार होतं. त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे एक कप गव्हाचं पीठ, जे आपण रेग्युलर पोळ्यांसाठी वगैरे वापरतो ना ते घेतले, आणि एक चमचा यामध्ये आपण घालणार आहोत रवा, त्यामुळे असं कुरकुरीत असं snacks होईल. सोबतच घालूया चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालणार आहोत, कुटलेली लाल मिरची, आणि त्यानंतर थोडंसं ओवा घेणार आहोत. साधारण पाव चमचा एवढा ओवा घ्यायचा, हातावरती क्रश करून असं घालायचा, त्यामुळे चव ही छान येते आणि ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम आपल्याला होणार नाही. आणि आता घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि हे घरामध्ये सर्व साहित्य आपलं असतं, त्यामुळे तुम्ही झटपट अशी ही snacks बनवू शकता आणि मुलांनाही टिफिनमधून देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. आता हे जे पीठ आहे त्यामधलं ना आपण दोन चमचे पीठ साईडला काढून ठेवणार आहोत, याचा आपण वापर नंतर करणार आहोत. आता जे उरलेलं पीठ आहे त्यामध्ये ना थोडं थोडंसं पाणी घालून अगदी सॉफ्ट असं आपण पीठ मळून घेणार आहोत. एकसाथ पाणी नाही घालायचे, थोडं थोडंसं पाणी घालून आपण या पिठाचा गोळा मळून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पीठ बघा मस्त असं मळून मळून रगडून रगडून असं मळून घ्यायचे, सॉफ्ट असं मळायचे. आता याला थोडंसं तेल लावून आपण मळून घेणार आहोत परत एखाद मिनिट, म्हणजे पीठ व्यवस्थित आपलं मळलं जाईल. तर जास्त तेल घालायची गरज नाही आहे, थोडंसं तेल घेऊन मळून घेतलेलं आहे. आता ह्या पीठ आपलं व्यवस्थित मळून झाल्यानंतर याला ना रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे दहा मिनटं, म्हणजे रवा व्यवस्थित फुलला जाईल. तोपर्यंत डो बनवूया, आतला stuffing बनवून घेऊया. तर त्यासाठी दोन उकडलेले बटाटे किसून घेतले आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा धणे पावडर घातली आहे. आता अर् पाव चमचा आपण यामध्ये हळद घालूया आणि चटपटीत फ्लेवरसाठी आपण यामध्ये ना पाव ते अर्धा चमचा आमचूर पावडर घालूया किंवा मग चाट मसाला असेल तोही घातला तरी चालेल. आता घालूया चवीनुसार मीठ आणि अगदी तिखटपणासाठी एक बारीक मिर एक मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे आणि सोबतच एक कांदा मीडियम छोटा साईजचा मी बारीक एकदम कापून घेतला आहे. आता यामध्ये तुम्हाला भाज्या पनीर वगैरे टाकायचं असेल तरी टाकू शकता. तर आणि थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली. आता हे सर्व साहित्य नाही व्यवस्थित एकजीव करून घेऊया. बटाटा ना शक्यतो किसूनच घाला, त्यामुळे मग यामध्ये अशा फोडी वगैरे राहणार नाहीत. तर व्यवस्थित असं आपलं हे stuffing तयार आहे.
तर आता आपण परत जे पिठाचा गोळा करून ठेवला होता तो बघूया, मस्त असं सॉफ्ट झालेला आहे. आता याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, समान मात्रामध्ये दोन भाग गोळे करून घेऊया, कारण याची आपल्याला पोळी लाटायची आहे, त्यामुळे अगदी दोन भाग व्यवस्थित झाले पाहिजेत. तर याला हाताने गोल करून याची आपण मस्त अशी पोळी लाटून घेणार आहोत. या पद्धतीचं नक्कीच तुम्ही snacks बनवलं नसेल, गव्हाच्या पिठाचं असलं तरी एकदम कुरकुरीत हे snacks लागतं. मुलांना टिफिनमधून देऊ शकता, घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तरी तुम्ही बनवू शकता. आता ह्या डोला आपण थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि अशी पोळी एकदम लाटून घ्यायची, आपल्याला गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी मी तुम्हाला दाखवते किती पातळ किंवा जाड अशी एकदम नाही, मीडियम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे मस्त अशी ही पोळी आपल्याला एकदम मोठीही नाही लाटायची, मीडियम साईजची जेवढं जाडीची आहे दाखवते तेवढंच जाडीची तुम्ही ही पोळी लाटून घ्या. तर बघा कोथिंबीर वगैरे आणि चिली फ्लेक्स घातल्यामुळे लुक किती सुंदर आलाय बघा, आणि snacks पण आपलं मस्त असं दिसणार आहे आणि चव पण छान येणार आहे snacks ला. तर हे बघा आपली पोळी अशी लाटून झालेली आहे अगदी. तर त्याची जाडी किती ठेवायची आहे ते मी दाखवते तुम्हाला. तर साधारण बघा एवढ्या साईजची अशी जाडी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि दुसरी पोळी ही आपण लाटून घेणार आहोत. सेम साईजच्या पोळ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे आपण जेव्हा आतमध्ये ह्याचे stuffing भरू आणि वरून कवर करू तेव्हा दोन्ही पोळ्या सेम असल्या पाहिजेत. आता दोन्ही पोळ्या लाटून झाल्या, मी पोळी एका प्लेटवरती काढून घेतली. आणि याला आता आपण चटपटीत फ्लेवरसाठी ना टोमॅटो केचप लावतो आहे. आता तुम्हाला टोमॅटो केचप नसेल आवडत तर मग तुमच्याकडे कुठली चटणी वगैरे असेल ना तर तीही लावू शकता. शेजवान चटणी लावली तरी चालेल किंवा तिखट चटणी, हिरवी चटणी जी असते ना ती लावली तरी चालेल. तर मी केचप लावून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण जे stuffing बनवून ठेवलं होतं ते घालायचे. थोड्या थोड्या अंतरावर असं ठेवायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करता येईल. आणि स्प्रेड करताना हलक्या हाताने करा, कारण आपण याला केचप लावलाय त्यामुळे आपली जी पोळी आहे ना थोडीशी सॉफ्ट होते आणि नाहीतर मग तुटू शकते. त्यामुळे अलगद हाताने तुम्ही थोडं हल चमच्यानेच असं स्प्रेड करत जा. आणि याचं ना पूर्ण stuffing आपण एकाच पोळीला लावून घ्यायचं आहे, पण याचा आपल्याला जाडसर असा थर करायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित पूर्ण stuffing पसरवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित stuffing पसरवून घेतल्यानंतर यावरती तुम्हाला दुसरी पोळी ठेवायची आणि साईडच्या कडा ज्या आहेत त्या ना अशा हलक्या हाताने दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करू ना तर त्या सुटणार नाहीत. तर कडा व्यवस्थित बंद करून घ्या. आणि याला पाणी वगैरे लावायची काही गरज नाही आहे, त्यामुळे का पीठ आहे गव्हाचं ते एकमेकांना चिकटतं, त्यामुळे मग त्या व्यवस्थित चिकटल्या जातात. वरून थोडंसं हलकंच हाताने दाबायचं आहे, म्हणजे आतमध्ये हवा वगैरे भरली असेल तर ती निघून जाईल आणि आपल्याला कट करायला सोपं जाईल.
तर आता याची आपण कटिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला फ्राय करायला इझी होईल. याचे आपण पिझ्झाचे जसे पीसेस करतो तसं आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. इंडियन पिझ्झा दिसायला खूपच सुंदर आणि झटपटीत असा घरामधील साहित्यातून तयार होणारे हे snacks तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मुलं तर आवडीने खातील आणि मोठेही मागून खातील. ना नेहमी तुम्हाला या स्नॅक्सची फरमाईश केली जाईल, एवढाच चटपटीत लागतो. आणि गरम गरम ही snacks सॉसबरोबर किंवा चटणी असेल तुमच्याकडे तर त्याच्याबरोबरही खाल्लं तरी चालेल, किंवा असं चहाच्या टायमाला किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर त्यावेळेस तुम्ही हे snacks बनवू शकता. नेहमी तेच तेच snacks बनवून जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि घरातीलच सर्व साहित्य लागतं, त्यामुळे असं बाहेरून आणायची काहीच गरज नाही आहे. तर आता ह्याच्या ना साईडच्या कडा आपण अशा अलगद हाताने चिटकवून घेऊया, म्हणजे फ्राय करताना सुटणार नाही. थोडं थोडंसं प्रेस करायचं, बस हे मस्त असं आपलं snacks तयार आहे. समोसा kachori ही विसरून जाल एवढं चविष्ट हे snacks लागतं. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. याच पद्धतीने आपण सर्व snacks चिटकवून घेऊ. आता आपल्याला काय करायचं, आपण जे पीठ साईडला थोडं काढून ठेवलं होतं ना, त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याची आपण पातळ अशी पेस्ट करून घेणार आहोत. पण आपण जे snacks बनवून ठेवलं आहे ना ते आपल्याला यामध्ये डीप करायचं आहे, त्यामुळे थोडंसं मोठं बाऊल वगैरे घ्या आणि हे पेस्ट आपण व्यवस्थित पातळ अशी करून घ्यायची आहे. तर बघा, पाणी घालून याची मी पातळ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे आपलं बाहेरील स्टफ पेस्ट तयार आहे. आता यामध्ये एक एक snacks घ्यायचा, डीप करायचा आणि फ्राय करायचा आहे. बस तेवढं झटपट असा snacks तयार होतो. तर बघा, एक एक पीस घ्यायचा, अलगद हाताने ह्या पेस्टमध्ये डीप करायचं. एक्स्ट्राचं जे बॅटर आहे ते काढून टाकायचं आणि पटकन गरम तेलामध्ये सोडायचं. तेल लक्षात ठेवा चांगलं गरम असलं पाहिजे आणि गॅस गरम करून मग मीडियम फ्लेमवरती करायची आहे गॅस. त्यामुळे मग जे हे स्टफ snacks आहे ते व्यवस्थित फ्राय होईल. आणि एका साईडने फ्राय झाल्यानंतर टर्न करून दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्या. तोपर्यंत याला अजिबात झारा वगैरे लावू नका, नाहीतर stuffing बाहेर निघू शकतं, त्यामुळे लक्ष ठेवा. अगदी व्यवस्थित एका साईडने फ्राय झाल्यानंतरच टर्न करा. तर बघा, मस्त कलर आलेला आहे आणि दिसतं चिली फ्लेक्स, कोथिंबीर वगैरे लागल्या लावल्यामुळे किती छान दिसतं आपलं हे snacks. चटपटीत असं हे snacks लागतं. झटपट होणार हे snacks. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन.